मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत नांदेडच्या नायगाव शहरामध्ये आणि बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथे आज बंद पाळण्यात आलाय. सकल मराठा संघटनांनी एकत्र येऊन आज नायगाव बाजार आणि शंकरनगर शहरामध्ये बंद पुकारलाय. या बंदला व्यापाऱ्यांनी सकाळपासूनच चांगला पाठिंबा दिलाय. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
मराठा समाजाच्या वतीने नायगाव बंदची हाक देण्यात आली. सातत्यानं 5 दिवस झालं मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं सातत्यानं 5 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. त्या उपोषणाची सरकारने दखल न घेतल्यामुळे व त्यांची तब्येत अतिशय बिघडत आहे व समाजाला कुठेतरी तळमळ होत आहे, त्यांच्या समर्थनार्थ मराठ्यांना आरक्षण मिळावं व मनोजदादा यांचं उपोषण चालू आहे, त्यांना कुठेतरी सरकार दखल घ्यावी यासाठी आम्ही आज नायगाव बाजारपेठ बंद ठेवलो आहोत. तर प्रथमतः सर्व समाजाचं मी आभार मानतो व नायगाव व्यापारपेठ बंद ठेवणाऱ्या व्यापाऱ्यांचंही आभार मानतो व पोलीस प्रशासनाचं व पोलिसांनी सहकार्य केल्याबद्दल त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानतो आणि इथंच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर जर मराठा समाजाला जर आरक्षण मिळत नसेल, सरकार कुठं दखल घेत नसेल, यापेक्षाही तीव्र आंदोलन करून आम्ही सरकारचा निषेध करू आणि काही जरी गालबोट लागेल तर या गोष्टीला सरकार जिम्मेदार राहील.
सरकारला की जरांगे पाटील यांनी सतत 2 वर्षापासून झालं उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत आणि शासनाला वेळोवेळी सांगत आहेत की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या म्हणून हे मागणी धरून बसलेले आहेत. परंतु हे सरकार जाणून बुजून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यास टाळाटाळ करत आहे. devendra fadnavis नी विरोधी पक्ष नेता असताना याहीच म्हणले होते की मराठा समाजाला आरक्षण देता येते, फक्त राज्य शासनाची इच्छा पाहिजे आणि राज्य शासनालाच मराठा समाजाला आरक्षण देता येते. कारण आता ते सत्तेमध्ये आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी इच्छाशक्ती पूर्ण दाखवावी आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं. समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखे वक्तव्य करून काही माणसं मोर्चामध्ये सोडण्याचं काम भाजप सरकार करत आहे. कारण ओबीसीला सुद्धा याही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले होते. आमचं समर्थन आहे ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षण भेटावं म्हणून, पण मराठा समाजाला जाणून बुजून विरोध करण्याचं काम चालू आहे. याही 350 जाती ओबीसीमध्ये टाकलेले आहेत, मग एकच मराठा समाजावर अन्याय का? आणि त्यात मराठवाड्यामधला समाज फक्त 30% समाज ओबीसीमध्ये नाही, 70% मराठा समाज ओबीसीमध्ये आहे. मग अन्याय का मराठवाड्यामधल्या मराठ्यांवर? त्याच्यामुळं शासनाने लवकरात लवकर जरांगे पाटलांची तब्येत खालावत आहे, त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देऊन मराठा जरांगे पाटलांचं उपोषण मागे घेण्यास विनंती करावी, कारण समाज जरांगे पाटलाला काही झाल्यास उद्रेक होईल, हे मात्र आम्ही या मोर्चेमधून सांगू शकतो. एक मराठा, एक मराठा.
मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी ह्या कडकडीत बंद पाळण्याचे सकल मराठा समाज बांधवांनी आपल्याला सांगितलेले आहे. Star Maharashtra news, Tana Shirgaonkar, Nanded.